हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्या साडेपाच आणि तेव्हा तिकडं वहिनी सर चालल्यात खाली. बायांची झाली सुट्टी. हो का, अशा प्रकारे तिथवर गेलो आम्ही तेव्हा तिकडं. एवढं झालंय आता कचाकचमध्ये काम करून आणि कचाकचमध्ये मी इकडे फिरतोय. विषय कुछ भी नहीं, यही है. ये कांदा देखो, ऐसा पड़ा है, ऐसे डाले ये कांदे. ये है कांदे, जीवन के हो गए वांदे. देखो, जीवन के वांदे हो गए, फिर भी क्या कर सकते हैं यार. हमारा चेहरा देखो, ऐसा हो गया यार, काला भंगार. आता चाललोय तिकडे जरा तुरीच्या रानात थोडा येडा करतो आणि मग घरी जातो. काय करता भावांनो आणि बहिणींनो, चाललंय असं. हो, मस्तपैकी नादभरीमध्ये अनबाचं वराटतंय वासरू मोठ्या मोठ्यानी वा वा करते. तुम्हाला ऐकू येत असेल. ताईची कुत्री बघतात ते तिकडे घरी. कुत्री कशामुळे बघते ते काय माहित नाही, पण बघते ते. हो, असा विषय आहे. हो का, आलो मी इकडं वर आता कच दिसणं. आपली जवारी पाण्याला आली. पाखरं तर काय टुचत का नाही काय माहिती. पाखरं निघून आहे खाऊन, मग तर आम्हाला बसावं लागेल गाऊन. गातच बसावं लागेल. आहा, दिल तेरा दीवाना है करके क्यों मस्तानी हो गई यार. ऐसा ही कुछ करना पड़ेगा यार. बहुत अच्छे, अब नहीं मिलाएंगे हम से दोबारा यार. तुरी वाळल्यात बरं का, त्यासाठी चालू आहे बघायला. वाळे तुकडं पडतं आतल्या फाट्याचं मी. सूर्यदेव बघा कसं चालल्यात खाली मस्तपैकी. ते म्हणले आम्ही जातो आता. हाताची अवस्था रोजच्या प्रमाणे झालेली आहे. हा, काळ भंगार झाल्यात हात. काय करावं, काय करू शकत नाही आता. तुरीचं एकदा येचलं का नाही, मग जरा बरं पडन. तो बाग सगळं गेले आता घरी, कोण राहिलं नाही राहणार. सगळं गँग घर पे गया है और मैं ऊपर आया था इसलिए थोड़ी देर के लिए. असा विषय आहे. बारकी चिमण्या हो उड्या हाणते, दिसल्या का बारक्या हो काही? असे चुट चुटक्या मुटक्या उड्या हाणते ते. भारी वाटतंय मित्रांनो, काय अडचण नाही. थोडं मोकळीक झाली की मी व्हिडिओ काढत असतो. आता काय करता, घ्या सांभाळून समजून.
हम्म. लागलं ना करीन शानी ना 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 ना. चांदणी ग, कशी गाणी म्हणतोय मी दाना दाना ग. ये ऐसा होता है यार, जिंदगी क्यों उदास है, खुदा से यार कह लो मान लो कह अपन का. पात लागली पिवळी पडायला आता. तो का तिकडल्या खाल्ल्या साईडची तर भरपूर प्रमाणात पडती पडली. ती खाल्ला आधी काढलं होतं ना, त्याची आता पात लागली पिवळी पडायला. आधी आधी जी काढले का त्याची पिवळी पडली बघा पात. तर तो ते खाल्ले बी राहिला एक पटा चांगला. ही झाले आता पिवळं लागले पडायला. आता काही हो काय असे दिसलं का तुम्हाला? चांगलं निघाल्यात कांदे. तसं काय इतका पाऊस होऊन कांद्याने नाराज केलं नाही. मरणाचं कांदा निघतात, काय अडचण नाही. दोस्तांनो, दोस्त बेस्तांनो, आमचा आणू आलाय गुरं घेऊन घरी. कुत्रं काय वागदारी कंपनीचं बोकायचं बंद व्हाय नाही. कशाला बघतोय आणि का बघतोय हीच कळा नाही. हो, चुलीवर चांद भारी. ही बघा हो का असं झालंय. ही पट्टा केवढा आहे बघायचा तुम्हाला. हो का, ही पट्टा एवढा आहे आणि ही इकडे वरती आहे. ऐसा है यारो यारो, मान लो कहना अपन का भी. धतड़ंग धतड़ंग. चलो मित्रो, चाललोय आता मी घराकडे. काय करता आता, डिगी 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 चाललोय आता. असं गेलो, असं आलो खाली आणि अशा प्रकारे आहे. थोबाड सिनेमॅटिक झाले, काय करू शकत नाही. चला या गोष्टी, tata bye bye, good night, fin night सगळ्यांना. आणि उद्या सकाळी भेटू डायरेक्ट मित्रांनो. काय म्हणायचं तुम्हाला? चला, बाय बाय.